हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळचे जवळजवळ 6:30 वाजले ते आणि आपण आता चालू केले गहू काढायला. थोडंसं राहिलं, 2-3 रोज झाला आपण काढाले, पण तुम्हाला काय व्हिडिओ बनवून टाकणं झालं नाही, त्यामुळं काय दाखवणं झालं नाही. तर आता आपण जाऊ व्हिडिओ आपलं थोडंसं गहू राहिले एक पटावर, ते काढू. काढून आपलं आता ज्वारी बी यायला लागल्या बरं का. ज्वारीची बी कणसं चांगली वगैरे झालते. आता तुम्हाला अंधारात कसं दिसाल ते काय माहीत नाही. ज्वारी बी पिवळी दिसायली. तर गेल्या वर्षी आपली ज्वारी ह्या टायमाला निघून पडली होती मित्रांनो, पण ज्वारी काय यंदा अजून नाही निघाला, कारण थोडीशी पाणी जास्त झाले आपल्या ज्वारीला. जवळजवळ 5 पाणी झालते, गेल्या वर्षी 4 झालते, पण गेल्या वर्षीपेक्षा यंदा पाणी थोडं जास्त झाल्यामुळं ज्वारी उशीर लागायला काढायला यायला. तर असू द्या, काय टेन्शन नाही. अजून एक 8-10 दिवस गेले म्हणजे आपण काढायला चालू करू. बघा असं कंस पडली ती हाय का. तर सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी आहे काय ज्वारी. तर चला तिकडल्या साईडला आपलं गहू आहे, तेवढं गहू काढून घेऊ. एक पटाभर राहिले, थोडंसं बांधाच्या बी पेंड्या राहिल्या त्या मस्तपैकी काढून म्हणलं तुम्हाला बी व्हिडिओ बनवून टाकाव. तर <clears throat> चला, दैवार बी सकाळ सकाळी पडलाय आणि थंडी मित्रांनो उन्हाळा सहित चालू झालाय, तरी सहित सकाळ सकाळी थंडी वाजायला, कारण आज रानं ही ते ज्वारीची ही ते ओली आहे ती, त्यामुळं थंडी भरपूर वाजायली. तर चला असू द्या, जाऊ, अजून दिवस निघायचा आहे. तर हाय तेवढं आपलं काढून घेऊ. तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बघा. तर बघा अशी आत्ता पिवळी व्हायला ज्वारी आणि एक 8-10 दिवसात आपली काढायला येईल. हो का, इकडं आपला गहू आत्ता काढला आहे. हो इकडे थोड्याशा पेंड्या बांधलेल्या, थोडं राहिलं इकडं, तर एवढं काढून घेतलं म्हणजे झालं. काय वाय आपण काल हे ते काढलाय, पण तुम्हाला काय दाखवणं झालं नाही, दिवस अजून निघायचा आहे. बारीक तुम्हाला पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येत असेल. तर असू दे, चला इथं थोडा राहिलाय, थोडा काढून घेऊ आणि परत आपण पेंड्या आहे ते बांधू म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर हाय हो बऱ्यापैकी आपलं घरापुरतं हाय. आणि इथलं काढून लगेच आपल्याला वैरण करायच्या जनावरांसाठी, कारण गहू काढून पाणी आहे आपल्याला भरपूर, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर ह्याला गहू काढून हे आपलं सगळं घाण बिन सगळं रान बिन चक चक करून नीट करून तर आपल्याला इथं मकवण किंवा कडोळ काय तर करायचं आहे. बघू कसं नियोजन ठरते, परत तुम्हाला दाखवीन. तर चला असू दे, आता काढायला चालू करू गहू आपण.